अकोलेकरांना सोमवारपर्यंत कडक उन्हाचे तीव्र चटके सहन करावे लागणार आहे. त्याचबरोबर तापमान देखील 45 अंश सेल्सिअस किंवा त्यावर राहण्याची भीती व्यक्त केली जात आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीनिमित्त अकोल्यात येणाऱ्यांनी, ज्यांना अकोल्यातील उन्हाचा अंदाज येत नाही अशांनी अकोल्यात उन्हाच्या थेट संपर्कापासून दूर राहावे. अकोल्यात सोमवारपर्यंत तीव्र उष्णतेची लाट राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. उष्माघातापासून बचाव नागरिकांनी करावा असे आवाहन करण्यात येत आहे. उन्हात जास्त वेळ थांबू नये. जितके जास्त पाणी, निंबू सरबत, उसाचा रस, लस्सी यांचे सेवन करता येईल तितके चांगले. त्याचबरोबर सुती पांढरे कपडे, डार्क रंगाचे कपडे घालणे टाळण्याचा सल्ला दिला जात आहे. इतकेच नाही तर थंडगार कूलरमधून किंवा थेट एसीमधून थेट उन्हात आणि उन्हातून थेट एसीमध्ये प्रवेश टाळण्याचा सल्ला दिला जात आहे. अकोल्यात दरवर्षी येणारी उष्णतेची लाट ही नैसर्गिक आपत्ती असून याची घोषणा शासनाने करण्याची गरज आहे. तर या उष्णतेच्या लाटेत उष्माघाताने मृत्युमुखी पडणाऱ्या परिवारांना शासनाद्वारे मदत मिळू शकते, पण केवळ पावसाळा, गारपीट हीच नैसर्गिक आपत्ती दाखविली जाते. उष्णतेची लाट ही देखील नैसर्गिक आपत्ती आहे. या आपत्तीत एखाद्याचा उष्माघाताने मृत्यू झाला तर त्याला शासनाने आपत्ती व्यवस्थापनातून मदत द्यावी. त्याचबरोबर अकोला महापालिकेने शहर थंडगार ठेवण्यासाठी वारगनद्वारे शहरात फवारणी करावी अशी नागरिकांची मागणी आहे.